आता एक महत्त्वाची बातमी हाती येते. राजकीय पक्षांच्या निवडणूक निधीचा तपशील जाहीर करण्यात आलेला आहे आणि भाजपच्या वाट्याला सर्वाधिक रक्कम आल्याचं आता समोर येतंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती ही माहिती इलेक्टोरल बॉन्ड्सची जाहीर करण्यात आली आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
बिलकुल, कारण सुप्रीम कोर्टानं आदेश दिले होते आणि त्यानंतर हे आदेश पाळणं हे बंधनकारक होतं आणि त्यानुसार आता निवडणूक आयोगानं हे संपूर्ण जे बॉन्ड आहेत ते संपूर्ण अपलोड केलेले आहेत आणि पंधरा तारखेपर्यंत हा वेळ दिला होता निवडणूक आयोगाला आणि त्यानंतर ही पारदर्शकता आणणं हे गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे कोण बॉन्डच्या संदर्भामध्ये माहिती जी आहे ती पूर्ण देणं हे गरजेचं आहे इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भामध्ये आणि त्याची यादी जी आहे ती जाहीर करा, म्हणजे की कोणत्या पक्षाला कोणाकडून किती फंडिंग आलेलं आहे, निधी आलेला आहे, तर याचा डेटा जो आहे तो उपलब्ध करून द्या आणि त्यानुसार आता हा डेटा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि यातून आता कळेल की नेमके कोणत्या पक्षाला कोणाकडून आणि कोणत्या कंपनीकडून किती निधी मिळालेला आहे.
बरं, निश्चित रामराजे, तुमच्याकडून वेळोवेळी तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.